आपल्या श्रावण स्पेशल सिरीजची आजची रेसिपी इथे तयार आहे. मी बनवला आहे आज राजगिऱ्याचा उपवासाचा शिरा. हे बघा, काजू बदामनी तर त्याला छानच शो आलेला आहे. काजू बदाम मी भरपूर घातलेले आहेत. हा शिरा कसा बनवला ते आपण बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय श्रावण स्पेशल राजगिऱ्याचा शिरा. चला तर मग बघूया त्यासाठी काय लागतं ते आणि तो कसा बनतो ते. चला झटपट कृतीला सुरुवात करूया. श्रावण स्पेशलमध्ये आज आपण राजगिऱ्याचा शिरा बनवतोय. त्यासाठी मी तर राजगिऱ्याचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. आपण हा शिरा दुधात बनवणार आहे, त्यामुळे मी इथे दूध घेतलेलं आहे. दूध मी गरम करून घेतलेलं आहे. आपण यामध्ये साखर घालणार आहोत, तुम्ही गूळ सुद्धा घालू शकता आणि काही ड्रायफ्रुट्स घालणार आहोत. त्यामध्ये मी काजू बदाम आणि किशमिश घेतले. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि बघूया राजगिऱ्याचा शिरा कसा बनतो ते. राजगिऱ्याचा शिरा बनवण्यासाठी मी इथे तूप घेतेय. दोन चमचे तूप मी घेतलेलं आहे इथे. आपलं तूप इथे गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी आपलं राजगिऱ्याचं पीठ आहे ना ते टाकणार आहे आणि छान तुपावरती भाजून घेणार आहे. पीठ आपल्याला जास्ती नाही भाजायचं आहे. तूप तुम्ही इतकं टाका की पीठ आपलं बरोबर त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. पटकन बनतो हा शिरा, काहीच वेळ लागत नाही. पीठ असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ जेव्हा भाजत येतं ना तर तेव्हा असं वरती ते हलकं होऊन येतं, समजायचं आपलं पीठ भाजून झालेलं आहे. तरी आपण थोडा वेळ भाजून देऊ. खरपूसाचा सुगंध पण येतोय घरामध्ये. हे पीठ भाजायला पण वेळ नाही लागत, पटकन भाजलं जातं. हलका गोल्डन कलर झालेला आहे. राजगिऱ्याचं पीठ आपण ते तुपावर परततोय ना तर त्याचा सुगंध पूर्ण घरामध्ये येतोय. थोडा वेळ आपण पीठ आहे ना हे तुपावर परतून घेणार आहोत. सारखं हलवत राहायचं कारण ते जळू नये म्हणून. याला दूध पण जास्ती नाही लागत, थोड्या दुधात बनतो हा शिरा. किती सुंदर कलर आला बघा आपल्या शिऱ्याला, हलका गुलाबी कलर झालाय ना. यामध्ये ना तुपामध्ये पीठ भाजायचीच थोडी मेहनत आहे, बाकी तर काहीच वेळ लागत नाही. हलवायचं पण आपल्याला सारखं, कारण ते लागू नये खाली म्हणून.
तुम्ही माझ्या पद्धतीने असा शिरा करून बघा, तुम्हाला आवडेल. ज्याला गोड आवडतं ना त्याला हा शिरा नक्की आवडणार. हे बघा, आपलं पीठ इथं भाजून झालेलं आहे. थोडासा आता कलर त्याचा एक छान गोल्डन आलेला आहे. आता मी हे दूध गरम करून घेतलं ना, ते थोडं थोडं यामध्ये घालणार आहे. याला जास्त दूध सुद्धा लागत नाही, थोड्या दुधात बनतो हा शिरा. अजून थोडं दूध घालूया आपण. आता थोडा बहुत राहिला असेल ना तो आपण शिजायचा. आपण साखर घालणार आहोत ना, त्याबरोबर आता हा बाकीचा राहिलेला शिरा आपला शिजून जाणार. साखर पण तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्ती साखर घाला, नाहीतर कमी साखरमध्ये आपल्याला बनवता येतो. साखर पण आपली छान मिक्स झालेली आहे. आता त्यावर मी पाच मिनिटासाठी कमी गॅसवर झाकण ठेवते. पाच मिनिटं झालेली, आता आपण झाकण खोलून बघूया. हे बघा किती लुसलुशीत आपला असा शिरा बनलेला आहे. चिकट तर बिलकुल झालेला नाही व चमच्याला बिलकुल चिटकत नाहीये. साखर पण आपली छान विरघळली गेलेली आहे. तर त्यावर आपण ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. बदाम टाकतेय मी, काजू, ड्रायफ्रुट्स आहे ना भरपूर टाका तुम्ही, किशमिश, आणि हे पण छान आपण मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपला श्रावण स्पेशलमधला राजगिराचा शिरा खाण्यासाठी तयार आहे. चला मी प्लेटमध्ये काढून घेते.
आपल्या श्रावण स्पेशल सिरीजची आजची रेसिपी इथे तयार आहे. मी बनवला आहे आज राजगिऱ्याचा उपवासाचा शिरा. हे बघा, काजू बदामनी तर त्याला छानच शो आलेला आहे. काजू बदाम मी भरपूर घातलेले आहेत.
आज मी बनवलेली राजगिऱ्याच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि तोपर्यंत सर्वांना बाय.